दहा दिवस झालं लोकसभा देशातील सर्व स्वपद आहे लोकसभा चालू आहे तुम्ही बघता देशामध्ये भारतीय जनता पार्टीकडून सोडून सर्व खासदार एकवटलेले आहेत आणि ते खासदार दररोज लोकसभेमध्ये एकच मागणी आहे की पुलगामा हल्लामध्ये जो हल्ला झाला त्याची आरोपी आज सगळ्यात मिळालेलं आहे ऑपरेशन सिंधूर जे तुम्ही गाजावाजा करताय पंतप्रधानाने समोर येऊन उत्तर दिलं पाहिजे तुम्ही बघा गोवालेचं भाषण बघा सावंतजीचं भाषण बघा प्रियंका गांधींचं भाषण बघा आपल्या खासदारबाईंचं भाषण बघा ह्या लोकांनी कुठेही सैनिकांना अपमानपण असं बोललेलं नाही जे सोलापूर शहरामध्ये सासू आणि सावाईचं आंदोलन जा झालं देवेंद्र कोटे जे आंदोलन केलं त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा कुठे अध्यक्ष दिसत नाहीत भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक दिसत नाहीत भारतीय जनता पार्टीचे दुसरे कोणी आमदार दिसत नाहीत मला वाटलं ते सुधारले असतील आमदार झाले असतील पण आणखी ते बालिश येते मला वाटतंय तुम्हाला जर काही बोललं कळालं नसेल तर इकडे या आम्ही तुम्हाला सांगतो ते काय बोललेले अख्ख्या देशामध्ये तईंचं काल भाषण गाजलं देशामध्ये दे तरी दे वाहवा झाली हे बहुतेकांना पचलं नाही वाटतं कोटे परिवाराला त्यामुळे वेगळं आंदोलन तर मी शहरामध्ये करतो असं दाखवण्याचं बालिशपणाचं ह्या ठिकाणी कारनामा करण्याचा देवेंद्र फोटे यांनी त्यांच्या सासूने ह्या ठिकाणी प्रयत्न केला आहे त्यांच्या मध्ये साहेब असतील तही असेल किती विष आहे ते विष वाकण्याचं काम देवेंद्र आणि त्यांच्या परिवाराने सासून या ठिकाणी केल्यासारखं दिसत आहे काय मागणी आहे की लोकसभेमध्ये येऊन मोदी साहेबांनी उत्तर दिलं पाहिजे जी अपेक्षित आहे ह्या जनतेला लोकांना अपेक्षित आहे संसद भवन तुम्ही बाहेर देशामध्ये फिरता अव तुम्ही देश वाऱ्यावर सोडता आणि परदेशी दौऱ्या करता या देशामध्ये काय हा लोकांचं चालू आहे हे बघा म्हणून हे खऱ्या अर्थ त्या ठिकाणी भाषणात ऑपरेशन सिंदूर मध्ये अध्यक्ष सैनिक आहेत त्यांचा सन्मान त्यांचा उंची वाढवून त्यांनी भाषण केलेलं आहे आणि देशातल्या लोकांना नागरिकांना कळावं मोदींनी उत्तर द्यावं त्यानंतर अनेक खासदारांनी त्या ठिकाणी मागणी केलेली भाजपाचं आंदोलन झालं एकंदरीत भाजपाचं आंदोलन आंदोलन झालं त्यांचं जे काम आहे ते गाडवासारखं असं एकंदरीत संबोधन केलं गेलं स्वतः गाढव आहेत त्यांना आता चपलीनी तोंडावर चपल्यात बसलेले आहे आमच्या महिलांनी त्यांना चपलीनी तोंडावर आणलेलं आहे ह्याच्या पुढं कोण आपलं अहो बाकीचे बी आमदार आहेत शहराचे अध्यक्ष आहेत नगरसेवक आहेत ते असं वचा वचा करत नाहीत तुम्हाला कुठेही तोंड खालायचं असं चपलेने मार खालायचं हे सवय लागले तुम्हाला आणि म्हणून तुम्ही ज्या पद्धतीने ठिकाणी विष शोखण्याचं होण्याचं काम करता त्यांचं भाषण ऐका कुठेही सैनिकाला त्यांनी अपमानपद बोललं नाही त्यांची मागणी आहे की पंतप्रधान जी तोंड लपून फिरतात तरी सभागृहामध्ये येऊन उत्तर द्यावं अशी तैसे आणि संपूर्ण देशातल्या खासदारची मागणी आहे तमाशा त्यांनीच करतायत गेले वर्षभर झालं कुठलंही कार्य हँग करायचं जे जुने आमदार आहेत त्या आमदारला जे मी किती खरा आमदार आहे तुम्ही तर आज पण काँग्रेसचे पाणी मारलात शिंदे साहेब वगळता जर परिवार काढलं तर ते काय करले असते सगळ्या सोलापूर शहराला माहीत आहे त्यामुळे आपलं कोण सांभाळून देवेंद्र गोठ्यांनी बोलावं